7 वर्षापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मुदती संपलेल्या होत्या. गेल्या 7 वर्षामध्ये जिल्हा परिषद सदस्य नाही, नगरसेवक नाही, पंचायत समिती सदस्य नाही आणि प्रशासकांनी सगळा कारभार केला आहे. मला तर हा एक व्यापक कटाचा भाग वाटतो, कारण स्थानिक स्वराज्य संस्था या कार्यकर्त्या घडवणाऱ्या कार्यशाळाच आहेत असं म्हणावं लागेल. हे मी म्हणत नाही, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सुद्धा म्हणत होते. त्यांनी जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांची निर्मिती केली तर यातूनच महाराष्ट्राचं नेतृत्व घडवलं जाणार आहे असं त्यावेळी यशवंतराव म्हणाले होते. आज ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच होत नसल्यामुळं एक प्रकारे जनतेच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न होतोय. नगरसेवक नसला म्हणून काय झालं, जिल्हा परिषद सदस्य नसला म्हणून काय झालं, तुमची कामं कुठं अडलेली आहेत, काय काय तुमचं अडलेलं आहे, यांची टक्केवारी मात्र थेट आता मंत्रालयामध्ये पोहोचली. जिल्हा परिषदची टक्केवारी प्रशासकाच्या माध्यमातून थेट मंत्रालयात पोहोचते. नगरपालिकेची टक्केवारी सीओ मार्फत थेट मंत्रालयामध्ये जाऊन पोहोचते. मधले सगळे मध्यस्थ काढल्यात. भ्रष्टाचाराचं समर्थन करण्याचा मुद्दा नाही आहे, त्याच्यासाठी कायदे आहेत, ते अजून कायदे कडक करावेत. परंतु या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून जे नवीन नेतृत्व घडत होतं त्याला कुठेतरी खीळ बसलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मग आमदाराचाच मुलगा आमदार होणार, खासदाराचाच मुलगा खासदार होणार. महाराष्ट्रामध्ये 200-225 जी काय प्रस्थापित घराणे आहेत त्यांच्या पलीकडे राजकारण जाऊन द्यायचं नाही. हेच आता नवे सरंजामदार झाले, हेच आता नवे इनामदार झालेले आहेत आणि त्यांचेच वारसदार आता महाराष्ट्राचे तारणहार होणार आहेत. हे जे कटकारस्थान चालू आहे हे कटकारस्थान सुद्धा ओळखलं पाहिजे. आणि त्यामुळं न्यायव्यवस्था झोपा काढत होती काय 7 वर्षे, पण निवडणूक आयोग काय करत होता? चालू असलेल्या निवडणुकीला खीळ घालून त्या पुढे ढकलणं किंवा ज्यांचं मतदान आज व्हायला लागलंय त्याचं मतमोजणी अजून 20 दिवसांनी करा म्हणून सांगणं किंवा तोपर्यंत स्थगिती देणं म्हणजे काय? मग ईव्हीएम मशीन टेम्पर करण्यासाठी यांना काही वेळ पाहिजे आहे का? ईव्हीएमशी छेडछाड करायला त्यांना काही अवधी पाहिजे आहे का? आधीच निवडणूक आयोग संशयाच्या भोवऱ्यामध्ये आहे. निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीबद्दल देशभरामध्ये जनतेच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रम तयार झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये डोके फिरल्यासारखं जर का निवडणूक आयोग करत असेल आणि न्यायव्यवस्था सुद्धा त्याला होला हो म्हणत असेल तर आपली लोकशाही धोक्यात आहे असं मला सांगावंसं वाटतं.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.